आहे. मी चौथीत आहे. मी मुर्ख धोबी आणि लबाड चोर यांची गोष्ट सांगत आहे. योगेश बनसोडे यांनी लिहिलेली आहे. पुस्तकाची किंमत 46 रुपये आहे. रामपूर नावाचे गाव होते. त्या गावात एक धोबी होता. त्याच्याकडे एक गाढव होता. ते दोघे कामाला जात होते. रस्त्यावर दोन चोर उभे होते. त्यांची नजर त्या गाढवावर गेली. त्यांना वाटले की आपण हा गाढव चोरावा. ते दोघे चोर त्याच्या मागे मागे फिरू लागले. एका चोराने गाढव चोरला व त्याच्या मित्राला तिथे दोरात फसवून दिले. मालक पुढे पुढे चालू लागला. मालक गाढवाला म्हणाला, चल रे गाढवा, का हळूहळू चालतो? जसा मालक पुढे पुढे चालू लागला तशी त्या चोराची दोरी गाढवाची दोरी ताणू लागली. मालक घरी आला. मालक म्हणाला, अरे माझा गाढव कुठे गेला? मालकाने चोराला विचारले. चोर खूप हुशार होता. चोर म्हणाला, माझ्या आईने मला 7 वर्षांपूर्वी श्राप दिला आहे. आज मी मुक्त झालो आहे. धोब्याने त्याचे खरे मानले. चोराने त्यांच्याकडून पैसे पण घेतले. चोर म्हणाला, मी तुमची एवढे दिवस गाढव बनून मी तुमची एवढे दिवस सेवा केली, तर मला थोडेसे पैसे द्या. चोर पैसे घेऊन तिकडून पळून गेला. धोब्याला परत गाढव घेण्याची इच्छा झाली. तो परत बाजारात गेला. बाजारात खूप प्राणी विकण्यासाठी आणलेले होते. म्हैस, गाढव, गाय असे खूप प्राणी विकण्यासाठी आणलेले होते. मालक बाजारात गेला. त्याने आपली गाढवाची खुणीने आपला गाढव ओळखला. गाढवाने सुद्धा त्याच्या मालकाला ओळखले. गाढवाने खूप कान वदर केले. मालकाला वाटले हा पुन्हा माणूस बनून जाईल, म्हणून मालकाने त्या गाढवाला नेले नाही. मालक परत घरी आला. माणसाने साधे असावे पण मूर्ख असू नये, हे शिकवण मला या गोष्टीतून कळली.
धन्यवाद. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.